नमस्कार मित्रांनो, तुमचा भाऊ Sandip Bhau आज नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज स्पेशल व्हिडिओ काढतो आहे मांजरी प्रेमीसाठी. बघू शकता या मांजरीला पिल्ले झालेले आहेत. हे पिल्ले पाच दिवसाचे आहेत. बघू शकता कसे दूध पितात ते बघा. नम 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 करत. हा मी बघतोय बाबू, तुला काय नाही करत. बघू शकता. आणि ह्या दोन महिन्याचा आहे, जाम चतुर आहे हा. बघा, बघू शकता हे बघा, टिव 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 टिव, मस्त आहे. आणि हा त्यांचा वडील आहे. बघा, दाखव बघा कसा चतुर आहे बघा, कसला मोठा आहे. जाऊ दे त्याला. हा, आणि जर तुम्हाला जर हे पिल्ले पाहिजे असेल तर मी खाली डिस्प्लेवर नंबर देणार आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट साधा. आणि व्हॉट्सअप नंबर आहे, कोणाला हवे असतील तर तुम्ही सांगा, कमी दरात भेटणार आहेत. बघा पर्शियन कॅट आहे ती, पर्शियन कॅट. यांच्या डिमांड खूप मोठे आहेत, खूप चालतात ते. बघू शकता तुम्ही. ही दोन महिन्याची बघा, खूप छान आहे. हे बघा, बघा आता कशी पळते बघा. चल चल बघा, खेळते, खूप चतुर आहे बघा. ट्याव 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 पळाली. आणि ही त्यांची आई आहे. बघूया, जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्हाला मी नंबर देतो, तुम्ही त्यांना व्हॉट्सअप कॉल करू शकता, व्हॉट्सअपवर मेसेज टाकू शकता. जर तुम्हाला कितीला पाहिजे तेच ठरवू शकता. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
Bye bye.